नमस्कार सर्वांना. पहिले तर तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. मी आली आहे इकडे गावाकडे, आईच्याकडे आली आहे आणि आईचा चाललेला आहे चिवडा करायचा. तर आज आपण आईच्या पद्धतीने चिवडा बघणार आहोत. तिची पद्धत ती कशी करते तेच बघा तुम्हीही. तर आता आजीचं इकडं कढीपत्ता निवडायचं चाललेलं आहे आणि त्याबरोबरच ती तिच्या काळातल्या म्हणजे ती पहिल्यांदा कशी फराळ करायचे त्यांच्या वेळे सगळे एकत्र असं त्याच्याविषयी गप्पासुद्धा करते आहे. तर हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता सगळं घरचंच. किती भारी वाटतं ना गावाला, सगळं फ्रेश असतंय ते. बरं, तोपर्यंत इकडं आईचं शेंगदाणे तळायचं चाललेलं, इकडं मकाचे पोहे किंवा चिवडा काय म्हणतच चालते तळून घेतलेले आहेत आणि आता फोडणीला टाकते आहे. तर फोडणीला तेल छान गरम झालं की तिनं जिरं टाकलं, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला आणि कढीपत्ता चांगला असा तडतडला की साईडला घेऊन हिरवी मिरची टाकली आहे. हिरवी मिरचीसुद्धा एकदम बारीक अशी कट करून घेतली आहे. चिवड्यामध्ये बारीक एकसारखी मिरची चांगली वाटते. तर तिने ती साईडला काढून घेतली आहे आणि काढून म्हणजे बाजूलाच सरकवली आणि परत त्याच्यात लाल तिखटसुद्धा टाकलं आहे. सगळं अंदाजे टाकते ते, असं माझ्यासारखं मोजून बिजून काय टाकत नाही, सगळं अंदाजे टाकते मस्त. आणि हिरवी मिरची टाकली तरी लाल तिखट टाकतेच, त्याने मस्त चिवड्याला चव येते. हळद टाकली, लाल तिखट टाकलं, त्यानंतर कोथिंबीर टाकली. कोथिंबीर चांगली अशी कुरकुरीत झाल्यानंतर भाजकी डाळ टाकली. आता ते सगळं मिक्स करेपर्यंत आजीचं इकडे मस्त असे पोहे निवडून चाळून सगळं झालं होतं. मीठ टाकते आहे, मीठ तिच्या पद्धतीने तरी टाकते आहे. चिवड्याचा मसाला टाकलेला आहे, व्यवस्थित सगळं मिक्स केलेलं आहे आणि हे आता याच्यामध्ये पोहे टाकते आहे. पोहे म्हणजे जे चिवड्यासाठी स्पेशल पोहे असतात ते वापरतात. या पोह्याचं नाव नाही मला माहिती, पण छान एकदम कुरकुरीत लागतात, म्हणजे अगदी तळून न घेतासुद्धा एकदम भारी लागतात. तर असे पोहे वापरले आहेत. शेंगदाणे, मक्याचा चिवडा आणि पोहे असं थोडं थोडं करून टाकून मिक्स करून घेतलेलं आहे तिनं. 2 किलो चा चिवडा आहे हा, म्हणजे 2 किलो पोहे वापरले तिने आणि त्यासाठी एवढं सगळं असं सगळं एकत्र करून साहित्य केलेलं आहे आणि या पद्धतीने अशी ती मिक्स करून घेते आहे. तर आईचा हा चिवडा तयार आहे. आई म्हणते याच्यात शेव टाकायची आहे, पण ती जी तळायची राहिली आहे शेव, शेव तळली की ती त्याच्यात मिक्स करणार आहे. पण मला तर असाही एकदम भन्नाट असा लागतो आहे, मस्त झालेला आहे चिवडा. म्हणजे त्याच्यात शेव असेल नसेल काहीच फरक पडत नाही आहे.